माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेऊन त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेऊन त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देऊन ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषीमंत्री कोकाटे सतत शेतकरी विरोधी वक्तव्य करत असून विधिमंडळात प्रश्नोत्तरांच्या तासामध्ये ते रमी खेळतात, त्यांचं कामात लक्ष नाही, त्यामुळे अशा मंत्र्यांना मंत्रिमंडळातून हकला, अन्यथा आंदोलन करू, अशा इशारा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आला आहे. यावेळी नंदकुमार दादासाहेब देशमुख, नंदकिशोर जांगडे, कैलासराव मगरे, मुन्ना भैया डायमा, खान आमिर पाशा, शेख फारुख, दिलीपराव भुतेकर, भरत कदम, कुंदन गोविंद राठोड, ज्ञानेश्वर धानोरे, निळकंठ तौर, निखिल साळवे, भगवान राजेंद्र जाधव, आमिर तांबोळी, फहाद चाऊस, आवेज खान, भगवान इंगळे, राम पांडुरंग सावंत, शेख इब्राहिम यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
कलेक्टर साहेबाला आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या वतीनं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा पक्ष मंत्रिमंडळातून त्यांना बडतर्फ करण्यात यावं, त्यांचा राजीनामा घेण्यात यावं, या संदर्भात आम्ही तिथं निवेदन देण्यात आलेलं आहे. ज्या व्यक्तीनं सर्वोच्च सभागृहामध्ये, विधान परिषद, विधान भवनामध्ये प्रश्नोत्तराचा काळ चालू होता, त्या काळामध्ये त्यावेळेस या व्यक्तीनं तिथं आपला मोबाईल काढलं आणि मोबाईलवरती रमी खेळण्याचं काम केलं. म्हणजे अतिशय त्यांचा कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता, म्हणजे शेतकऱ्याविषयी आस्था नसताचा असा व्यक्ती, ह्या माणसाने जे कृत्य केलं ते अतिशय घाणेरडं कृत्य आहे. त्यांना सभागृहाची जी मानमर्यादा आहे ते त्यांच्या मनामध्ये नाही आहे, त्यांच्यामध्ये ती इज्जत नाही आहे. निश्चितपणे हा अतिशय वाईट प्रकार आहे, घृणा येणारा प्रकार आहे. आणि जो व्यक्ती जर शेतकऱ्याविषयी आस्था ठेवत नाही आणि नेहमी नेहमी ज्या पद्धतीनं तो शेतकऱ्याविषयी बोलत असतो, ते त्याचे वक्तव्य नेहमी तुम्ही पाहिले तर सगळे वक्तव्य त्यांचे जे आहे ते नेहमी म्हणजे त्रास देणारे वक्तव्य आहेत. आपण त्या वक्तव्याचा आम्ही नेहमी आम्ही अनेक वेळेस त्याचा म्हणजे न ऐकण्यासारखं केलं, परंतु हे व्यक्ती जास्तीत जास्त वाढत चाललं आणि याच्यावर पक्षसुद्धा त्यांचा कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. महाराष्ट्र शासन ते मंत्रिमंडळामध्ये जे काम करतात, मुख्यमंत्री सुद्धा त्यांच्यावर ऍक्शन घेत नाही. आमच्या भावना एवढ्या आहेत की तात्काळ त्यांचा राजीनामा घ्यावा आणि पक्षातून त्यांना बडतर्फ करावं.
काय नाव आपलं?
माझं नाव आहे डॉक्टर निसार देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पार्टी, जालना.